नमस्कार मंडळी, मतदान तर झालेलं आहे. आता प्रतीक्षा आहे 23 तारखेची. कोण निवडून येणार? एक्झिट पोलचे आकडे आलेत आणि बहुतेक सगळेच एक्झिट पोलचे आकडे महायुतीच्या फेवर्स आहेत. पण या एक्झिट पोलवर किती विश्वास ठेवायचा हाही प्रश्न आहे, कारण हे एक्झिट पोल आपण हरियाणामध्ये पूर्णतः फसल्याचं बघितलं होतं. यावेळेस हे एक्झिट पोल फसू शकतात का? महायुतीचे जे समर्थक आहेत त्यांच्या कदाचित छातीत धस झालं असेल मी हे वाक्य उच्चारलं त्यामुळे. एक्झिट पोल हे विश्वासार्ह नाही इतकं मात्र निश्चित आहे आणि त्यामुळे एक्झिट पोलवर अवलंबून राहून आगामी मतमोजणीत काय होणार याचं प्रेडिक्शन करता येत नाही. पण या निवडणुकीमधला सगळ्यात सकारात्मक जर मुद्दा कुठला असेल आणि जो महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे वाढलेलं मतदान. मंडळी, 2019 मध्ये 61% आणि आता 2024च्या लोकसभा निवडणुकीतही 61% मतदान, 61.69% मतदान झालं होतं. यावेळेस मात्र हा आकडा सुमारे 68 पर्यंत पोहोचलेला आहे आणि त्यामुळे हे जे वाढलेलं मतदान आहे हे अतिशय महत्वाचं आहे आणि ते वाढलेलं मतदान हे महायुतीच्या समर्थकांना आशेचा किरण देणार आहे. आतापर्यंत महाराष्ट्र किंवा देशाच्या निवडणुकीचा इतिहास जर तुम्ही बघितला तर तुमच्या लक्षात येईल की हे जेव्हा जेव्हा मतदान वाढलेलं आहे त्या त्या वेळेस हिंदुत्ववादी पक्षांना त्याचा सकारात्मक परिणाम बघायला मिळालेला आहे. अगदी 2014 घ्या किंवा 2019 घ्या, त्या विधानसभा निवडणुकीत मतदान वाढलं होतं. आताही या 2024च्या विधानसभा निवडणुकीत मतदान वाढलेलं आहे आणि हे वाढलेलं मतदान हे महायुतीला पुन्हा सत्तेत बसवण्यासाठी उपयुक्त ठरणार असा अंदाज बाळगणं काही कठीण नाहीये. मंडळी, ज्या वेळेस मतदान वाढतं ते का वाढतं हा मुद्दा विचारात घेतला पाहिजे. काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा काँग्रेसच्या विचारसरणीतले जे पक्ष आहेत ते पक्ष असतील त्यांना वाढलेल्या मतदानाचा फायदा होत नाही. उलट मतदान कमी झालं की त्यांना फायदा होतो. त्याचं कारण मुख्यत्वे असं आहे की जे मुस्लिम मतदार आहेत किंवा काँग्रेसचे जे पारंपरिक मतदार आहेत ते मतदान करतातच आणि ते काँग्रेसला करतात, राष्ट्रवादी काँग्रेसला करतात किंवा काँग्रेसच्या विचारसरणीशी संबंधित, म्हणजेच थोडक्यात सेक्युलर पक्षांना ते मतदान करतात. वाढलेलं मतदान जे असतं मित्रांनो, हे मतदान मुख्यत्वे करून निद्रिस्त हिंदूंचं असतं. हिंदू ज्या वेळेस मतदानासाठी मोठ्या प्रमाणात बाहेर येतो त्यावेळेस तो जे मतदान करतो ते मतदान हे हिंदुत्ववादी पक्षांना तो करत असतो. अन्यथा हा मतदार जो आहे तो निष्क्रिय असतो. तो मतदानाच्या दिवशी पिकनिकला जातो, अन्य कुठल्या तरी कार्याला जातो, पण मतदान करायला बाहेर येत नाही आणि त्यावेळेस मतदान कमी होतं आणि तिथे काँग्रेस किंवा काँग्रेस विचारसरणीच्या पक्षांना फायदा होतो, कारण त्यांचा मतदार जो पारंपरिक आहे तो मात्र या सगळ्या अमिषांना बळी न पडता अगदी व्यवस्थित मतदान करत असतो. हिंदूंची वृत्ती जी असते, मला काय त्याचं जाऊ दे, माझं एक मत नाही मिळालं तर काय होणार आहे किंवा पडलं तर काय होणार आहे, ही वृत्ती ज्या वेळेस हिंदूमध्ये असते त्यावेळेस तो मतदानाला बाहेर पडत नाही आणि मतदान कमी होतं आणि मग त्याचा फटका हा हिंदुत्ववादी पक्षांना बसत असतो. पण ज्या वेळेस मतदान वाढतं तेव्हा हा निद्रिस्त असलेला हिंदू मोठ्या प्रमाणात बाहेर पडतो आणि तो काँग्रेस किंवा काँग्रेस विचारसरणीच्या कुठल्याही पक्षांना मतदान करत नाही, तर तो हिंदुत्ववादी पक्षांनाच मतदान करत असतो. आणि म्हणून मी जे म्हटलेलं आहे की आता हे जे वाढलेलं मतदान आहे ते निश्चितच महायुतीच्या परड्यात जाणारं मतदान आहे आणि त्याचा फायदा हा महायुतीला होऊ शकतो, हा माझा अंदाज आहे. आता एक्झिट पोल ते कसे घेतात, काय घेतात याबद्दल आपल्या प्रत्येकालाच शंका असते. पण वाढलेलं मतदान मात्र पारंपरिक दृष्ट्या हे हिंदुत्ववादी पक्षांना जात असतं.
मंडळी, ज्या वेळेस 2014ला पहिल्यांदा नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान झाले त्यावेळेस झालेलं मतदान बघा, जवळजवळ 70% जवळ हे मतदान झालं होतं आणि त्याचा फायदा हा निश्चितच भाजपला झाला होता. त्यानंतर 2019ला पण त्याच दरम्यान मतदान झालं होतं. 2024ला मात्र हे मतदान कमी झालं होतं आणि त्यामुळे 2014ला भाजपने क्लीन कट मेजॉरिटी मिळवली होती. 2019ला तर 300च्या पार झाले होते, पण 2024ला मात्र मतदान कमी झाल्यामुळे भाजपला मेजॉरिटी पार करता आली नाही. अर्थात एनडीएतल्या घटक पक्षाने आज भाजप सत्तेत आहे, पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत आणि ते काम जे मतदान कमी झालं हे काम निद्रिस्त हिंदूंमुळे झालं. त्यावेळेस चूक झाली, आपण मतदान केलं नाही आणि त्यामुळे मोदींना क्लीन कट मेजॉरिटी मिळाली नाही, याचं शल्य प्रत्येक हिंदूला होतं. आणि त्यातच बांगलादेशमध्ये हिंदूंचं काय झालं हे प्रत्येकाने बघितलं. इतकंच नाही मित्रांनो, तर आपल्याच देशात हिमाचल प्रदेशामध्ये काय परिस्थिती आहे हे प्रत्येकाने अनुभवलं. आणि आता लोकसभेसारखी चूक विधानसभेत करायची नाही हे मनाशी पक्क केलं. त्यातच प्रत्येक हिंदुत्ववादी संघटना, मग त्यात सामाजिक असतील, आध्यात्मिक असतील किंवा राजकीय असतील, यांनी मतदान वाढेल या दृष्टीने प्रयत्न केले आणि त्याचं फळ हे आपल्याला काल दिसून आलं. साधारणपणे 7% मतदान वाढलंय मित्रांनो. 2019च्या तुलनेत 7% मतदान वाढलंय आणि हे मतदान खूप आहे, वाढलेलं मतदान खूप आहे. हे मतदान अर्थातच हिंदुत्ववादी पक्षांच्या पारड्यात जाणार आहे आणि त्यामुळे महायुती राज्यात पुन्हा सत्तेत येऊ शकते असं विधान करणं धाडसाचं होणार नाहीये. एक्झिट पोलवर विश्वास ठेवायचा ना ठेवायचा प्रत्येकाचा प्रश्न आहे, पण मतदान वाढलंय आणि वाढलेलं मतदान हे हिंदुत्ववादी पक्षांकडे जातं हे सत्य आहे. आतापर्यंत भारताच्या इतिहासात तेच दिसून आलेलं आहे आणि यावेळी देखील त्याला अपवाद राहणार नाहीये. आणि त्यामुळे वाढलेलं मतदान हे महायुतीला सत्तेत आणणार असं विधान मी या ठिकाणी करतो आणि आपली रजा घेतो. मी abamalkar. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.